दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या निफाड गावात आज एक भक्तिभावाने न्हालेला क्षण अनुभवायला मिळाला. संत बाळूमामा यांच्या पालखीने आज सकाळी 11 वाजता गावात आगमन केले. संपूर्ण परिसर भक्तिभावाने न्हावून गेला. शांतीनगर चौफुलीवरील देवी मंदिराजवळ पारंपरिक पद्धतीने पालखीचं स्वागत करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालात बाळूमामांची पालखी गावाच्या मुख्य रस्त्यावरून मिरवणुकीत निघाली. पालखीमध्ये बाळूमामांचा फोटो आणि मूर्ती विराजमान होती. गावातील प्रत्येक वेशीवर, कोपऱ्यावर सुवासिनींनी औक्षण करून पालखीचं स्वागत केलं. मिरवणुकीत कलशधारी महिला आणि तुळसधारी भगिनींची विशेष उपस्थिती लक्ष वेधून घेत होती. संपूर्ण वातावरणात भक्तिभाव, टाळ्यांचा गजर आणि गुलालाचा भंडारा उधळत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ही पालखी धनगर समाजाच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आली असून यामध्ये शिवाजीराव ढेपले, ज्ञानेश्वर कांदळकर, विठ्ठल ढेपले, धनंजय सेंद्रे, बाळासाहेब मोगरे, नगरसेवक किशोर ढेपले, राहुल ढेपले, आकाश मोरे यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. विशेष म्हणजे पालखीबरोबर बाळूमामांच्या मेंढ्यांचंही आगमन निफाडमध्ये झालं. याआधी सुभाषनगर विंचूर येथे 15 दिवसांचा आणि बोकडदरा येथे 8 दिवसांचा मुक्काम पार पडला असून आता पालखीचा मुक्काम नांदुर्डी रोड आवळानगर परिसरात असणार आहे. मुक्कामाच्या ठिकाणी दररोज सकाळ संध्याकाळ आरती केली जाते आणि सायंकाळी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजनही असतं. संत बाळूमामा यांचं कोल्हापूर जिल्ह्यात आदमापूर येथे भव्य मंदिर असून तिथेही वर्षभर भाविकांची रीघ लागलेली असते. तेथील ट्रस्टकडून भाविकांसाठी भोजन आणि निवासाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. संत बाळूमामा यांच्या पालखी आणि मेंढ्यांचा महाराष्ट्रभर वर्षभर प्रवास सुरू असतो आणि जिथे जिथे ही पालखी पोहोचते तिथे तिथे भक्तीचा सोहळा रंगतो. सध्या निफाडमध्ये श्रद्धा आणि विश्वासाची सांगड पाहायला मिळते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.